या सगळ्या जबाबदारी पार पाडल्या, सगळ्यांचं सगळं केलं, पण कसं असते जाणीव नसते मित्रांनो. सगळ्यांसाठी सगळ्यांसाठी लढलं, सगळ्यांसाठी प्रेम, सगळ्यांसाठी माया ममता सगळ्यांसाठी दाखवल्या, पण काय उपयोग नसतं. काय ते स्वार्थ असतो की हो माणसांचा. पैशा पुढं नाती, खरंच मित्रांनो नात्यांचा काय सुद्धा नाती म्हणजे ते पैशाच्या पुढे किरकोळ झालं. घ्या या अंगात आलतं ना, येऊ दे घ्या. मग मी आलती का लक्ष्मी आलती? हा देवा देवा
शांत हो देवा, शांत.
शांत ते तुटल देवा. कार बहिणीनं आता बघा पप्पा आले तर दुपारचंच आले तर या. अवघा हे खायला हे पोराशीनला आणलं, बसले तर आता लगेच निघाले ते.
नमस्कार मित्रमंडळीनो,
दादू भाऊ माझा हो म्हणतोय तेव्हा तिकडं लगेचच हाय का हो. तर आले ती बसली ती चालली ती पण लगेचच. काय त्यांना याय पण दम नाही जाय पण दम नाही बघा मित्रांनो. घालता कसं काय हम्म
सहज आलतो आणि जरा बघू वाटलं म्हणून आपलं चाललो होतो पंढरपूरला. म्हणलं अशीच वारी पंढरपूरला काढा, पंढरपूर आपलं घर गाठावं.
जाओ पंढरपूरवरनं पण आपलं ही पण होतं ती पण होतंय, दोन्ही पण काम होते ती या.
हम्म हम्म
<clears throat> तर मित्रांनो पहिल्या काळात बघा, पहिल्या काळात म्हणजे पकाली आमच्यात पकाली पहिल्या होत्या, म्हणजे पहिली कुळी गावगाव पाणी घालायची आहे का नाही हो पप्पा?
हम्म हम्म.
तर पप्पाने पकालीनं पाणी घातलं या, आणि ती पकाल काय असती काय नाही म्या तर काय बघितली नाही बरं का. बघितली होती फक्त काय बघितलं होतं की ती पकालीनं पाणी जी वतत होती ती बघितली होती, पण ती कशी बैलाला किंवा रेड्याला कशी झोपत होती, ती कसं नेत होती ती काय बघितलं नाही. पण पप्पाने स्वतःहून ती पाणी घातलेलं आहे, आहे का नाही पप्पा?
पकालीचं पाणी म्हणजे काय, नुसती रेडर पकाल टाकायत नव्हती, त्याच्यावर काहीतरी मऊ गा कापडाचे अशा एक सात आठ घड्या करून पाठीवर टाकायचं, त्याच्यावर काडाचा बिंड दोन करायचं, त्याच्यावर ते टाकायचं आणि त्याच्यानंतरनं पुन्हा ती झाकून घ्यायचं.
हां बर
काडाचं काडाचं पण झाकून घ्यायचं आणि ती काडानं मग आवळून त्या एका पट्टा असतो त्या पट्ट्यानं ते आवळायचं.
बर
त्याच्यानंतर वर पकाल टाकायची, पकालपणा आडावर न्यायची.
बर
पकालीचं त्या तीन लाकडं असे तीन फनगड्याची असते ती, त्या तीन फनगड्या लाकडं त्याच्या त्या मोरच्या वरच्या कप्प्यात टाकायची. कान असते त्याला,
हां
कान असल्यानंतर पुन्हा त्यात पुन्हा आडाचं शेंदून डब्यानं पाणी भरले आम्ही.
डब्यानं
हो, डब्यानं पाणी भरले आडाचं शेंदून.
बघा, डब्यानं आडा शिंद
दिवसाला कमीत कमी पंचवीस वीस पंचवीस पंचवीस तीस पकाले पाणी घालावं लागायचं आम्हाला आपुट गावात.
आपुट गावात.
म्हणजे तशा आमच्या तीन पकाले चालत होत्या, दुसऱ्या दोघांच्या दोन होत्या ना, आमची एक होती.
तर
पकालीनं रेड्यावर पाणी घातले आपण.
हां मग पप्पा म्हणायचं की रातच ती हाल्या हिंडवायचा.
पहाटे तीनला जायचं उठून, अजूनही पहाटे तीनला उठायचं, थंड म्हणाय नाही, हिवाळा पावसाळा काय सुद्धा बघाय नाही, भिजत पाणीच घालायचं, थंडीत काकडत पाणीच घालायचं. पहाटे तीनला पहिल्या पक्काला झाडावर गेली पाहिजे तर आम्हाला पाणी अकरा अकरा दहा अकरा वाजता तर व्हायचं नाही तर पुन्हा जर उशिरा गेलो पकायला तर मग दोन तीनच वाजायच्या. अन्न बी नाही पण पाणी बी नाही आम्हाला. सगळ्या लो लोकांनी सकाळ सकाळ पाण्याची गरज असते.
पाणी. आणि त्यावेळेस ती पाणी घातल्यानंतर ना मित्रांनो काय देत होती ती?
त्या टायमाला काय देत होती तर काय द्यायची म्हणजे जे काय ठरेल ते खंड महिन्या वर्षाला.
बर.
कोणी एक पकाल घेते त्याला सांगताना आता त्याची काय लाज आहे नाही, लाजाचं धना होती केलेला आहे.
आता ला केलेलं आहे आता ती आपण पहिल्या काळात.
पकाल घेते ती त्याला एक भाकरी रोज,
रोज सगळ्यांच्या घरून एक भाकर मित्रांनो असायची,
अर्धी पकाल घेते ती त्याला एक दिवस आड, म्हणजे एक दिवस आड करून दुसऱ्या दिवशी, आणि तीन घागरी येते ती त्याला काय दोन तीन दिवसांना काय असेल ती असं ठरल्याप्रमाणे.
भाकर ठरलेलं असाय. तर मित्रांनो लय काम केलंय आमच्या वडिलांना, पाणी पण घातलं, ऊसतोडी पण केल्या
वाईट वाईट पाणी घातलं लोकांना, वाईट ऊस तोड केली, पाणी केली, काय दिवस सांगलेलं हमाली पण केली.
सांगलीला. चा म्हणजे कसं काय थोडं कष्ट केल्यानंतर ना चांगलं दिवस पण आलता आमचं. आणि आल्यानंतर ना पप्पाला आमच्या म्हणजे सांगलीतून काय हे आलं ते काय पप्पालाच माहिती आता काय आलं किंवा काय नाही. बोलवलं तिथं, तिथं पण काम चांगलं होतं. हमाली म्हणजे काय मित्रांनो सुखाचं काम नाही.
मला बसा येत नाही आता, गुडघं दुखतात मला बसून, म्हणजे काय अशी एका ह्याच्यावर असं बसा येत नाही, कंबर आणि गुडघं लगेच बसू देत नाही.
सांगलीत मार्केट यार्डात आहे ना बाबा,
मार्केट यार्डात, संत मार्केट यार्डात हमाली केली
सांगलीत मा सांगलीत मार्केट यार्डात पप्पांनी हमाल केली ना, आम्ही तिथं राहायला हनुमान नगरमध्ये होतो. मला चांगलं कळत होतं, चांगलं कळत होतं हनुमान नगरमध्ये आम्ही होतो बघा तिथं.
चांगलं.
मग तिथून येऊन पण आम्हाला सांगली सोडून पण कमीत कमी आता वीस वर्ष होऊन गेले ते, आहे का नाही हो पप्पा? माझ हां बघा तीस वर्ष झाली सांगली सोडून शिरा.
वीस कशी जवळजवळ तीस वर्ष झाली,
काय तर असतं व मागं माणसाच्या प्रत्येकाच्या मागं असतं काहीतरी.
तीस वर्ष सोडून गेली.
पप्पाच्या परपंचाचा लय खेळ झालाय मित्रांनो, लय म्हणजे लय खेळ करणाऱ्यांनी पण केला आणि झाला पण सगळं. म्हणजे तिथं सांगलीत पप्पांना स्वतःच्या कष्टावर जागा घेतला होता. आता पण काय चांगलं आहे, आता तर काय पोरं करा करायला हाताखाली आले ती. पण ज्या वेळेस सगळ्या जबाबदारी होत्या, सगळ्या जबाबदारी पार पाडल्या, सगळ्यांचं सगळं केलं, पण कसं असते जाणीव नसते मित्रांनो. सगळ्यांसाठी सगळ्यांसाठी लढलं, सगळ्यांसाठी प्रेम, सगळ्यांसाठी माया ममता सगळ्यांसाठी दाखवल्या, पण काय उपयोग नसतं. काय ते स्वार्थ असतो की हो माणसांचा. पैशा पुढं नाती, खरंच मित्रांनो नात्यांचा काय सुद्धा नाती म्हणजे ते पैशाच्या पुढे किरकोळ झाले आजकाल मित्रांनो. म्हणजे माझ्या वडिलाला चौघ, माझ्या वडिला सकट चौघ जण भाव आहेत आणि एक बहीण आहे आमच्या वडिलाला. तर पहिलं सगळ्यांनीच कामं केली ती बरं का. म्हणजे आमचं वडील गेल्यानंतर ना वडिलांनी काय केलं, त्यांचं दोन भाऊ जे होतं ती पण संघ घेऊन गेलं सांगलीत, शेवटी भाव आहेत.
बहिणी काय ज्या त्याच्या घरी नांदाय गेल्या. आम्ही जास्त करून तुम्हाला खरं सांगते मी, जास्त करून आम्ही आजी आजोबापाशी नव्हतोच. आणि ज्या मया ममता म्हणजे नसल्यामुळं, मया असतीच, नसतं असं नसतं, पण ज्यावेळेस आम्हाला कळायला लागलं चांगलं की बाबा ही आपली आहे ती ही, त्यावेळेस चांगलं कळायला लागलं त्यावेळेस आमचा आजोबा त्यांना कॅन्सर झाल्यामुळं ते माझे ही झालं, एक्सपायर झालं. पोराशींना तर काय कळत नव्हतं, पोरं बारकीच होती. जुनी माणसं म्हणते ती घरात माणूस असावं, पोक्त पुरक्त माणूस घरात असावं. आता पप्पाची आई पण नाही, वडील पण नाही, तर भाव आहे तर ती पण पप्पांपासून लांब आहेत. जरी त्यांना एकामेकाला ध्यान झालं तर जाते तर येते तर गाठभेट करून येते, तर पण जे काय सांगलीत आहे तर त्यांचीच जरा गाठभेट होत नाही. इथं मोहोळमध्ये आहे तर त्यांच्याकडे जाते तर येते तर, आहे का ना पप्पा, त्यांच्याकडे जाते तर येतात.
हम्म.
मित्रांनो लय कष्ट केलंय हो माझ्या बापानं. हमाली तशीच केली, ऊसतोडी केली, सगळं सगळ्यांसाठी सगळं केलं. माझ्या लग्नाच्या टायमिंगला तर कसं केलं लगीन माझं कसं नाही माझ्या जीवाला माहीत आहे मित्रांनो. ह्या बापाचं गुण गाईल तेवढं थोडं आहे. आईनं आणि बापानं माझ्यासाठी लय काय केलंय मित्रांनो. जोपर्यंत आम्ही सांगलीत होतो तोपर्यंत ह्या बापानं मला भाकर खाऊ दिली नाही. येताना संध्याकाळी काय काय पण असू द्या, श्रीखंडाचं डबं म्हणा, केळं म्हणा, भजं म्हणा, काय पण, मी एकटीच होती व. मला चांगलं कळत होतं, सात आठ वर्षाची होस तर मूलबाळ नव्हतं आणि परत ही भाव्या माझा झालता. त्यामुळं मी एकटी असल्यामुळं बाप माझा लय लाड करायचा. पायातलं पैंजण तसंच, कापडा तशीच तरण आठवलं म्हणजे वाईट वाटतं आता. वाटतं चार आठ दिवसाला सारखं बापानं यावावं, आईने यावावं, आपल्यापाशी राहावं, बसावं, बोलावं. भाव बघा की लेक आई बापापाशीच राहते पण लेकीला नांदाय जावं लागतं. मित्रांनो ज्यावेळेस माझं मला न्यायला आलती गाडीत मी बसली होती त्यावेळेस म्हणजे गावाच्या मागणं एक रस्ता होता, वाईट होती.